बाबू इथं, बाबू, बाबू इथं.
पातळ झाली.
दीदी, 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 दीदी.
आयुष्यामध्ये कुठल्या घरावरचा फोटो आहे?
बाबू, बाबू, तू इथे.
ते कुठल्या ग्रहावरचा फोटो आहे बघ. अरे ते सोड, खाली बघ. ते झिरो पिक्चर मधला शाहरुख खान वाटायला लागलो मी. हे तुझी मम्मी बघ.
पाय बघ छोटा.
ते झिरो पिक्चर मधला शाहरुख खान.
एवढं मोठं आहे रे.
अरे एवढा छोटा कोणी झाला रे, आचो कोणी झाला रे.
हे भारी होत आहे.
झिरो पिक्चर, झिरो पिक्चर मधला टिंगी टिंगी.
एक फुल दोन हाफ.
आयुष्यामध्ये काय आहे?
एक फुल दोन हाफ. पॅन्ट बघ केवढं आले.
काय लय भारी आहे का?
हे बघ, हे सगळं भारी.
अरे एक नंबर.
हे थांब, थांब, शोध, एक मिनिट, एक मिनिट, असं. उभा राहा ना जरा.
मुंडे बघ, मुंडे. केस बघ कुठे आहेत.
हे बघ, इथे आहे, पहिले बघ, हे बघ.
केस बघ, केस.
बटली झालं, बटली.
ए दीदी, तुझे पाय कुठे आहेत?
परत थांब, परत एकदा, परत परत. परत थांब, हे, हे, सांगतो, नियन, नियन, एक मिनिट.
नियोन बघ, नियोन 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 नियोन, पुढे जा, पुढे जा, एक मिनिट हा.
ए, थांब ना, सोड ना. परत इथं बघ.
पुढे जा बाबू, पुढे जा.
पुढे जा, भारी वाटतं भाई. एकदा पुढे जा बघ.
ए, एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट, ए, उभा बघ तिकडं.
थांब ना, थांब ना, थांब थांब.
ए, राहू दे ना, राहू दे ना, सगळ्यांचं काढ ना.
बाबू पुढे जा जरा, जरा पुढे जा.
जा आता तुझा पुढं.
हा तू पुढे जा. हे बाबू उभा राहा, उभा राहा, उभा राहा, उभा राहा. एकदा उभा राहा ना, एकदा उभा राहा, एकदा.
थोडासा उभा राहा, थोडासा उभा राहा.
तू तुझी हाईट बरोबर आहे. साईडला साईडला साईडला. बाबू उभा राहा एकदम पुढे नाही, हा, असं उभा राहा.
जरा उभा राहा.
हा, थांब थांब थांब.
असं उभा राहा, असं राहा, असं राहा, असं राहा.
हा असं उभा राहा. अरे मस्त.
भाऊजी, भाऊजी बघ केवढं भारी.
बाबू थांब, इथे बघ, इथे बघ.
इथं बघ म्हण्या, इथं बघ.
हा भाऊजी बघ, ते सोड. हे बघ, भाऊजी बघ. अरे लवकर बघ ना. भाऊजी तिथे आहे ना, पाठी आहे ना, पाठी पाठी आलं की बरोबर.
शपथ.
हे बघ, हे बघ. हे अरे इथे बघ इथं.
शपथ. कसं वाटतं?
हे पण भारी आहे. हे नाही, हे बघ, असं खाली आलं ना तर डबल दिसतंय, वरती गेलं तर दोन.
मॅचिंग.
हे बघ, हे बघ. इथे हात बघ, हात. हे थांब, इथं.
आत्या,
हा
पडली, चक्कर पडली.
अरे बाबू एवढा छोटा कसा झाला?
डोकं बघ, डोकं बघ केवढं मोठं दिसतंय. हे बघ.
काय इथे?
आता का
इथं बघ, इथे, इथे.
अरे फोट.
हा बघायचा राहिला.
काय हे डबल ओव्हल आहे, त्याला ओव्हल बोलतात. कसं आहे
पॅन्ट बघ नाही इथं.
चला रे.
आता इथं वरती गेलं की मोठं दिसतंय.
हा काढा फोटो.
हे डबल दिसणार. कॉर्नर गेलं की डबल दिसणार.
चला चला.
अरे आपण कुठल्या ग्रहावर गेल्यावर असं दिसू?
ए, मी केवढी उंच झाली आता, माझा व्हिडिओ काढ.
अरे इकडे पण आहे.
त्याच्यामध्ये हायटेड दिसते एकदम.
मामा, माझी चड्डी बघ कुठे आहे. ए मामा,
भाऊ, पाटी पाटी.
बाबू.
हे 20 रुपये वसूल आहे.
थोडीशी पाटी.
बाबू, इकडे ये.
हळू हळू हळू.
ए बाबू, बाबू.
सोनेरी, इकडे इकडे इकडे.
ए बाबू, बाबू, इकडे ये.
हे डबल आहे.
थोडा थोडा तिथं उभी उभी राहा, उभी राहा, तो फोटो काढूया.
हा, पुढे जा, पुढे जा, उभी राहा.
अगं, उभी राहा, उभी राहा, उभी राहा.
बापाला साईड बघ तुझ्या.
हा, एकदम पुढे जा.
थोडीशी पुढे जा.
नाही, पाठी. हा, आता मग आता पाठी पाठी आहे.
थोडीशी थांब थांब थांब. थोडीशी पाटी पाटी आहे.
पाठी पाठी येत जा. खाली बघ कशी दिसते, खाली बघ, हे बघ, खाली बघ. कसं दिसतंय, कसं दिसतंय?
परीचे केस बघ.
परी, पुढे जा, पुढे जा एक मिनिट.
बाबा, मला ते
गाणं.
आरशाचं एक लॉजिक बघ ना, पाठचं पण दिसतं, दिसतंय का?
बुलबुलयात परत जायचं आहे. बाबा, मला त्या बुलबुलयात परत जायचं आहे.
हा, आरशाचं लॉजिक बघ.
ए, ए.